हॅलो, हां, मी शांताराम बाबूराव गायकवाड, राहणार कल्याण. मी आता माझं वय सहासष्ट आहे. मी प्रत्येक निवडणूक, सार्वत्रिक निवडणुकीत, नगरपालिका निवडणुकीत मी मतदान करत आहोत. परंतु आत्ताच्या मी इथे मॉडर्न स्कूलला आला असता बूथ नंबर सत्तरवर माझ्या मिसेसचा सिरियल नंबर एकशे सदुसष्ट आहे, माझा एकशे सहासष्ट आहे. पण माझ्या त्या म फोटोवर डिलीटेडचा शिक्का मारलेला आहे. मी त्या तिथल्या क सदरच्या ऑफिसरला विचारलं असता ते गोल गोल उत्तर देतात. त्यानंतर त्याच्या वरिष्ठांना बोलवलं, वरिष्ठांनी पण काही समाधानकारक उत्तर दिलेलं नाही. त्यामुळं आता हे मा माझ्यासारखे बरेचसे नागरिक आहेत की जे मतदानापासून वंचित राहतात आणि सरकार सांगतं की तुम्ही मतदान करा, मतदानाचा हक्क बजावा. मग आता अशा परिस्थितीमध्ये सामान्य नागरिकांनी हक्क कसा काय बजावायचा? मी सकाळी सात साडेसातपासून या बो मॉडेल स्कूल ह्या सेंटरवर उभा आहे आणि कोणी सविस्तर अशी उत्तर देत नाही. मी तिथल्या अधिकाऱ्याला विचारलं की मला त्या पानाचा स्क्रीनशॉट द्या ज्याच्यामध्ये माझ्या पत्नीचं नाव आहे आणि माझा फोटो आणि प हे आहे, तर ते ते सुद्धा देण्यासाठी टाळाटाळ करतात. म्हणजे ही जाणून बुजून दिरंगाई केली जाते. आणि मला असं वाटतं की सगळीकडे बऱ्याचशा प्रमाणात लोकांची ही समस्या आहे. हं तरी मला माझा अधिकार बजावण्यात, म मतदानाचा अधिकार बजावण्याची संधी मिळावी, कारण पाच वर्षातून एकदाच अधिकार मिळतो आणि तोही जर मला मिळत नसेल तर मग म्हणजे माझ्यासारख्या नागरिक वंचित राहत, मतदान वंचित राहतात.
निवडणूक आयोग लोकांना आव्हान करतं, मतदान करा, लोकशाहीचा महत्त्वाचा भाग, आपण मतदान केलं पाहिजे, आपला तो अधिकार आहे, आपलं कर्तव्य आहे. परंतु हे करत असताना निवडणूक आयोगाने ज्या काही लोकांची जी ना नामं नियमावली आहे नामावली आहे किंवा जे काही नावं असून मतदार वारंवार गेली कित्येक वर्ष मतदान करतात, परंतु त्यामध्ये त्यांची नावं डिलीट केलेली आहेत. एका कुटुंबात यांचं उदाहरण घेतलं, यांच्या पत्नीचं नाव आहे पण त्याच्या खालोखाल असलेलं यांचं नाव डिलीट करण्यात आलेलं आहे. मग हे कोणत्या आधारे, निकषा आधारे डिलीट केलेली नावं आहेत? त्यांचा वस्तुदर्शक पंचनामा केला होता का? डिलीट करण्यापूर्वी बाजूला बाजूला लावून पंचनामा करून रितसर त्याची आयोगाची परवानगी घेतली होती का? अशा अनेक त्रुटी या यादीमध्ये आहेत. त्यामुळे या या निवडणूक आयोगानं या सर्वेक्षण पूर्ण पुनर्सर्वेक्षण केलं पाहिजे आणि स्पॉट पंचनामा करून त्यानंतर नवीन यादी केली पाहिजे. अनेक ठिकाणी लोकांची नावं डिलीट आहेत, पत्नीचं नाव आहे तर नवऱ्याचं नाव नाही, किंवा अनेक वर्ष मतदान करतोय पण आता यादीतून नावच गायब आहे, मुलाचं नाव आहे तर आईवडिलांचं नाव नाही. अशा प्रकारे आधी अनेक घोटाळे आहेत, त्या गडबड केलेली आहे, गोंधळ आहे. आणि शासनाचे जे बी एल ए आहेत हे खऱ्या अर्थानं काम करतात की नाही ही देखील शंका या ठिकाणी निर्माण होते. या अनुषंगाने.
आणि नवीन मतदारांची पण नावं डिलीट झालेली आहेत. नवीन जे काही तरुण पर्व त्यांची पण नावं बरेचशी डिलीट झालेली आहे.
जे मतदारांची नावं वोटिंगसाठी रिलेटेड दिसतात आहे किंवा अनेक वर्षापासून ते मतदान करतात आहे, त्यांची नावं नाही आहे. या संदर्भात आम्ही शासन स्तरावर कलेक्टरशी याची नोंद घेण्यासाठी सांगू आणि येणाऱ्या काळामध्ये जे मला वाटतं कोविडच्या काळामध्ये अनेक ठिकाणी लोक घरात नसल्यामुळे तो सर्वे आला असेल किंवा काय आला असेल त्यामुळे डिलीट झाले असतील तर ते डिलीट झालेली नावं पुन्हा सुधारित करून व्यवस्थित करण्याचे संदर्भात आम्ही कलेक्टरला कलेक्टर सा साहेबांना विनंती करू.
डबल फोर नाही. S T Q one six nine five four one zero. Double five झाला एक
तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक मतदारसंघामध्ये अनेक लोक त्यांचे नावं नसल्यामुळे किंवा delete झाल्यामुळे ते मतदान करू शकत नाही.
nine six zero four six.